तर नमस्कार मित्रांनो, आज एक आपण म्हैस आणलेली आहे. ही म्हैस अ, विक्री आहे आणि हिची कुठली कुठली खासियत आहे आणि गॅरंटी काय आहे आणि किती वेळ येत नाही हे मित्रांनो, तर मी ते तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर आधीगण पाहून घ्या. अशी वाघार आहे मित्रांनो, हे बघा एकदम व्यवस्थित वाघार आहे मित्रांनो. तर काय करू आपण त्यांना विचारू किती महिन्याची गाभण आहे. तर काय किती महिन्याची गाभण आहे साहेब?
तिला आता साडेनऊ महिने झालेत.
साडेनऊ महिने झाले आहेत का? अ, किती वेळ येता नाही?
पहिला रुच ही.
तर मित्रांनो पहिला रू वाघारे बघा, तर साडेनऊ महिने झालेले तर अजून पंधरा दिवस बाकीत बघा.
पंधरा दिवस बाकी आता ये.
म्हणजे कुठला हा बघा अंग पडायची ह्याची कुठली भीती नाही आहे, काही नाही, एकदम व्यवस्थित आहे, तसं काही नाही आहे. आणि कास जर बघितली अशा पद्धतीने कास लावलेली मित्रांनो, वाघार पहिलं पहिलं वाघार ही. आणि हिची जर गॅरंटी जर द्यायची झाली तर कशा कशाची गॅरंटी देतात? मारण्याची ह्याची काय आहे का?
मारीत नाही अजिबात.
मारीत नाही, उधळत नाही.
चरायला शांत आहे एकदम, उधळणार नाही, काय नाही.
बरं, तर बरं, म्हणजे मारण्याची कुठलीच गॅरंटी नाही.
लहान लेकरांना धरू द्या तुमच्या, मारीत नाही अजिबात.
पहिल्यावर असल्यामुळे आपण दुधाची ह्याची काही गॅरंटी देऊ शकत नाहीत.
अडीच तीन लिटर तरी दूध देते ती एका टायमाला.
बरं, म्हणजे बरं म्हणजे तुमच्या घरच्या म्हशीचीच आहे काही?
अडीच लिटर धरून चाला. हां, घरच्या म्हशी.
बरं, अं, घरची म्हैस तुमची किती देत होती दूध तरी?
ती सात लिटर देत होती.
बरं, तर मित्रांनो हे पाहू शकता गावरान वगैरे या. तर काय करा, आपलं गाव, तालुका, जिल्हा काय सांगा.
हो. गाव पिंपरी बुद्रुक, तालुका परळी, जिल्हा बीड.
हां, तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याऐंशी बहात्तर एकसष्ट.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याऐंशी बहात्तर एकसष्ट. तर काय करायचं, थोडं पुढं वाढा. हे बघा मित्रांनो, अशी वाघार या. कुणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तसा कुठला बाटा नाही, काही नाही आहे. वाघार पहिला रूच आहे आणि ते म्हणतायत तीन साडेतीन लिटर दूध देईल म्हणते त्या टायमाला. हे बघा, थोडी अलीकडून थोडी राहिली भादरायची, पलीकडून भादरलेली या. आणि पायामध्ये ह्याच्यामध्ये चांगली या. म्हणजे हे पाहू शकता, कुठलाही हिला सध्याला तर काही कुठला बटा नाही बघा, काही नाही. आपण नंबर दिला त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कुणाला जर घ्यायची असेल, ज्याला घ्यायची असेल तेच कॉन्टॅक्ट करा, कुणी बी कॉन्टॅक्ट करू नका मित्रांनो, कारण की खूप परेशानी होती. आपण त्यांचा नंबर दिलेला आहे. कमेंटमध्ये जरी कुणी तुम्ही जरी कमेंटमध्ये नंबर टाकला आम्ही कॉन्टॅक्ट करू, नसता तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. हे पाहू शकता, चरायला पण एकदम खावड आहे. आता हे पांदाड्या हराळीचं ते पण ती सोडीना झाली मित्रांनो. हे बघा, पहिल्यावर वाघार या आणि हिची मारण्याची फुल गॅरंटी या, एकदम टाकाटक आहे बघा. कुठला बट्टा नाही, काही नाही, काही नाही, अंग पडायचे काही असला संबंध नाही, काही नाही. साडेनऊ महिने झाले आहेत वाघारीला ह्या, अजून पंधरा दिवस घेती यायला. चला, धन्यवाद.